जर तुमच्या स्क्रीनवर तुमचे खाते रिजेक्ट झाले आहे, तपशिलासाठी ॲडमिनला संपर्क करा असा संदेश दिसत असेल तर हे स्टेप्स फॉलो करा. वैयक्तिक दस्तावेज पुन्हा अपलोड करा. त्यासाठी सेटिंगमध्ये जा, नंतर माय प्रोफाईलवर क्लिक करा, नंतर पर्सनल डॉक्युमेंट्सवर क्लिक करा. त्यानंतर जर दस्तावेज रिजेक्ट झाले असतील तर एडिट ऑप्शन निवडा. हे दस्तावेज वेगवेगळे अपलोड करा. पहिला, आधार कार्डचे समोरील व मागील बाजूचे फोटो. दुसरा, ड्रायव्हिंग लायसन्सचे समोरील व मागील बाजूचे फोटो. तिसरा, पासपोर्ट साईज प्रोफाईल फोटो. चौथा, पॅन कार्डचे समोरील बाजूचे फोटो. वाहनांची दस्तावेज पुन्हा अपलोड करा. त्यासाठी सेटिंगमध्ये जा, त्यानंतर व्हेकल डिटेल्स निवडा, त्यानंतर व्हेकल डॉक्युमेंट्सवर क्लिक करा. हे दस्तावेज वेगळे वेगळे अपलोड करा. पहिलं, व्हेकल आर सी बुकची समोरील फोटो, वाहनांची समोरील फोटो, वाहनाची मागील बाजूची फोटो, इन्शुरन्स पत्राचे समोरील फोटो. महत्त्वाची सूचना: सर्व फोटो स्पष्ट आणि संपूर्ण दिसाव्यात व प्रत्येक दस्तावेज वेगळे अपलोड करावेत. फक्त वैध आणि खऱ्या दस्तावेजाच्या फोटो अपलोड कराव्यात. लक्षात ठेवा, सर्व दस्तावेज योग्यरित्या अपलोड केल्याशिवाय तुमचे खाते पुन्हा ॲक्टिव्ह होणार नाही. अडचण असल्यास सीईओ CABS हेल्पलाईन नंबर व्हॉट्सअपसाठी सात शून्य चार पाच सहा एक सहा नऊ तीन आठ व कॉल करण्यासाठी नऊ शून्य तीन नऊ शून्य तीन शून्य शून्य एक शून्यवर संपर्क करा. धन्यवाद.